बघा, घनमुळात 9चा घात 2x वजा 5 बराबर 9चा घात 5 तर x बराबर किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न सोडवत असताना घ्यावयाची काळजी पक्की लक्षात ठेवा. हे घनमुळाचं चिन्ह घालवायचं म्हणजे समोरील पदाचा घन करायचा. गोष्ट आटपली, लक्षात घ्या. म्हणजे आता ही मांडणी केली म्हणजे तुमच्या लक्षात येईल 9चा घात 2x वजा 5 याचा अर्थ हे जे समोरचं पद आहे 9/5, आपलं 9चा घात 5 याचा घन करायचा म्हणजे इथं घातांकाच्या ठिकाणी 3 मांडायचे. ही गोष्ट लक्षात ठेवा. हे घनमुळाचं चिन्ह घालवायचं म्हणजे समोरील पदाचा घन करायचा, म्हणजे याच्या डोक्यावर 3, अर्थात या पदाचा घात 3 म्हणजेच या पदाचा घन करणे. लक्षात आलं? आता लक्ष द्या, 9चा घात 2x वजा 5 बराबर हे काय, याची सोडवण करायची कशी? इयत्ता 8वी मध्ये विस्तार सूत्रे प्रकरणामध्ये एक सूत्र आणि त्याचा विस्तार आम्ही अभ्यासला की जसं कंसामध्ये याचा घात यम आणि त्या कंसाचा घात यन असेल तर प्रस्तुत सूत्राचा विस्तार होत असतो याचा घात यम यन, म्हणजे या घाताघातामध्ये गुणाकार होताना आम्ही पाहिलं इयत्ता 8वी मध्ये. मग तदनुसार या 5 आणि 3चा काय होणार इथं गुणाकार, म्हणजे 5 गुणिला 3. लक्षात घ्या, म्हणजे 9चा घात 2x वजा 5 बराबर इथं 9चा घात या घाताघाताचा गुणाकार करा, 5 3 15. आता हे दोन पद परस्परांना भागीला म्हणून इथं 9 9 खलास होतात. आता 2x वजा 5 बराबर 15 राहिले. 2x ला एकटं करा, 15 कडे जाताना हे वजा 5 अधिक 5 असे मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत वजा असेल तर ती अधिक स्वरूपात मांडावी लागते सर. मग आता 2x बराबर ही बेरीज 20, x ला जर एकटं केलं तर 20 कडे जाताना 2 भागीला का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. आता हा भाग म्हणजे या एक्सचं उत्तर.
प्रश्नामध्ये x बराबर किती, त्याचं उत्तर लेकरांनो 10. ओके. वर्गमूळ घनमुळावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.